आम्ही जेव्हा dishwasher घ्यायचा ठरवला ना, तेव्हा मनामध्ये खूप प्रश्न होते. ते प्रश्न तुम्हालाही पडले असतील जर तुम्ही dishwasher घेण्याचा विचार करत असाल. घ्या dishwasher घ्यावा तो कुठल्या कंपनीचा घ्यावा, घ्यावा की नाही घ्यावा, तो घेतला तर तो उपयोगाचा ठरेल का? तसंच मलाही बरेच प्रश्न पडले होते. त्यामुळे आम्ही बराच सर्च केला, बराच अभ्यास केला आणि नंतर आम्ही ठरवलं की आम्ही I F बीचा dishwasher घेणार. कारण I F बीचा dishwasher हा इंडियन जी आपली ऑइली ग्रीसी भांडी असतात त्यासाठी बॉश आणि I F B हे दोन ब्रँड चांगले मानले जातात. तर मग आम्ही अशा प्रकारे I F बीचा हा dishwasher पस्तीस हजारांना सिक्स्टीन प्लेसचा हा मी dishwasher घेतला आहे. भांडे याच्यामध्ये निघतात का? तर हो, याच्यामध्ये भांडे खूप जास्त स्वच्छ निघतात. यामध्ये भांडे लावताना अशी पालथी घालून लावायची असतात भांडे. आणि यासाठी dishwasherचं एक स्पेशल लिक्विड येतं, क त्याच्या बार येतात. मी इथे त्याचं dishwasher पावडर यूज करत आहे. हे I F B मशीनचंच पावडर आहे, कंपल्सरी नाही की हेच यूज करावं. मार्केटमध्ये बरेच मिळतात, तुम्ही तेही यूज करू शकता. इथे मी जनरली पन्नास मिनिटांचा टाईम लावते. यामध्ये हॉट वॉश, कोल्ड वॉश आणि स्टीम वॉश होऊन निघतं. आता बघा पस्तीस मिनिटच झाले होते. मी मध्येच तुम्हाला मुद्दाम ओपन करून दाखवलं की कशा प्रकारे हॉट वॉश होतं. भांडी गरम पाण्यामध्ये एकदम स्वच्छ निघतात. पन्नास मिनिटांचा टाईम झाला. इथलं सर्फसुद्धा सगळं संपलं आहे. भांडी तुम्ही बघू शकता, अगदी तोंड दिसतंय त्याच्यात, एवढी चकाचक निघाली आहेत. पातेले वगैरे पण खूप छान निघतात. जर घेण्याचा विचार करू शक आहात तर नक्की घ्या, कारण एक टाईम सेविंग, लाईफ सेविंग असा हा एक इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्हाला जर याच्या रिगार्डिंग काहीही क्वेश्चन असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.